महानगरपालिका वि.स.खांडेकर वाचनालयात छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना विनम्र अभिवादन. सांगली महानगरपालिकेच्या वि.स.खांडेकर वाचनालयाच्या सांस्कृतिक शैक्षणिक कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस ग्रंथालयाचे ज्येष्ठ वाचक श्रीमती मेधा रानडे आणि श्री प्रकाश खेडकर, प्रशासन अधिकारी, शिक्षण महामंडळ महानगरपालिका आणि श्री मारुती नवलाई, राज्य संघटक, वृत्तपत्रे विक्रेता संघटना यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी त्यांच्या जीवन कार्याविषयीचे मौलिक ग्रंथ कार्यक्रमाच्या दर्शनी मांडले होते. तसेच श्री प्रकाश खेडकर, प्रशासन अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्वागत श्री राहुल मुळीक यांनी केले आणि आभार श्रीमती सारिका कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाला ग्रंथालयातील कर्मचारी लक्ष्मी कोतवाल, वर्षा धनवडे, तेजस्विनी कोठावळे तसेच श्री चंद्रकांत माळी, साहिल मोरे, पार्थ कोळी, महेश कांबळे, सुजित बाबर, आशू होळकर, धीरज कोडकर, कार्तिक घाटगे आणि वाचक वर्ग आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.